Good morning मित्रांनो, आणि तुमचं या ठिकाणी स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपण एक छोटीशी रेसिपी करणार आहे, त्याला म्हणतात की गिन्ना किंवा खरगस म्हणतात. तर फर्स्ट टाइम मी बनवत आहे आणि तुम्ही पण ट्राय करून बघा की माझा विश्वास आहे 100% सक्सेस होणार आहे. आणि त्यासाठी छोटंसं साहित्य लागणार आहे, जास्त काही नाही आहे, छोटंसं साहित्य आहे, तर ते आपण यूज करूया. तुम्हाला सांगतो काय साहित्य आहे ते. आपल्याला दोन पातेले लागणार आहेत. एक छोटं पातेलं लागणार आहे या ठिकाणी बघताय, एक छोटं आणि एक मोठं पातेलं लागणार आहे की जेणेकरून आपण त्यामध्ये त्याला ठेवता येईल. या ठिकाणी बघितलं आपण एक 700 ml ते अर्धा लिटर आपण एक गिन्ना घेतलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी दुधाची वाटी आहे आणि साखर घेतलेलं आहे मी 1.5 वाटी घेतलेलं आहे आणि थोडंसं येलदोडं घेतलेलं आहे. ओके, तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. रेसिपी करत असताना पहिल्यांदा ही मोठं पातेलं आहे ते आपण आपल्या गॅसवरती ठेवून घेऊया. ठीक आहे, या ठिकाणी मी ठेवलेलं आहे मोठं पातेलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण की पाणी अशासाठी घालायचं आहे की जेणेकरून ती पाण्याची वाफ आणि त्याच्यामुळं ती चांगलं शिजता येईल. तर मित्रांनो आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी की आता इकडे बघताय की या मी रेसिपीला स्टार्ट केलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि आपली साखर मोठी असल्यामुळं आपल्याला थोडी साखर आहे ना बारीक करून घ्यावी लागेल आणि मिक्सरमध्ये मी साखर टाकतोय. या ठिकाणी बघताय आपण बघू शकताय की आपल्याला जर वाटलं की जास्त गोड हवं आहे तर तुम्ही साखर वाढवू शकताय. जर वाटलं की तुम्हाला गोड नको आहे तर तुम्ही साखर कमी पण करू शकताय. तर मला जसं पाहिजे तसं मी साखर घालतो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर घालत आहे. तर मी ह्या ठिकाणी साखर पण बारीक करून घेतलेलं आहे आणि आपला ह्या जो गिन्ना आहे त्या पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. तुम्ही पाहताय. आणि जर ही मोकळी बॉटल असेल तर तुम्ही बेस्ट करू शकताय की तुम्ही ह्यामध्ये राहिलेलं दूध आहे ते पूर्ण ह्याच्यामध्ये ओतून ती बॉटल पण स्वच्छ आपल्याला होईल आणि स्वच्छ चांगली निघेल. आणि ह्यातलं जे राहिलेलं असेल, जे गिन्ना असेल, दूध असेल किंवा खरगस असेल तर हे त्यामध्ये पूर्ण निघून जाईल. अशा तऱ्हेने मी यामध्ये एक करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो. पुढची स्टेप आपण बघूया. ह्याच्यामध्ये आपण दूध ओतून घेतलेलं आहे एक वाटी आणि आता हे पातेलं आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही काळजीपूर्वक ठेवा की पाणी कमी पण नको आणि जास्त पण नको, कारण की जर पाणी तुम्ही जास्त ठेवला तर ती पातेले ठेवल्यानंतर पाणी वर येऊ शकतंय आणि त्याच्यामध्ये मिक्स होऊ शकतंय. तर तुम्ही वाटलं तर तुम्ही पाणी सुद्धा कमी करू शकता. बारीक केलेली जी साखर आहे ती आपण साखर पण ह्यामध्ये टाकूया.
आणि यामध्ये साखर टाकल्यानंतर पूर्ण हलवून घ्यायचं आहे आपल्याला, की याचा एक जीव करायचा आहे. मी साखर ह्याच्यासाठी बारीक केली की आपल्याला, तर आपण बघूया. आणि मी काय केलेलं आहे की साखर आणि येलदोडं दोन्ही एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये आपण जी साखर वाटले, येलदोडं वाटले, ती दोन्ही हे मी एकत्र टाकत आहे. आणि सगळे एक मिश्रण करून घ्यायचं आपल्याला, एकत्र जीव करायचा त्याचा. तर या ठिकाणी आपलं सुंदर असं मिश्रण एकत्र झालंय. आणि आता आपण मित्रांनो चला आपण काम करूया की आपण याला आता ह्याला
कुकरमध्ये घालूया.
आपण हे स्लो मध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर ह्यामध्ये आपण दोन पातेले ह्यासाठी घेतले होते की एक पातेलं खाली ठेवायचं आहे आणि एक पातेलं त्याच्या आतमध्ये ठेवायचं आहे. आणि हे आतमध्ये ठेवलेलं आहे त्याला देखील आपण झाकण लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आणि जे मोठं एक झाकण आहे त्याच्यावरती आपण या प्रकारे असं झाकून ठेवायचं आहे. आणि आपण ही जी आपण रेसिपी केली आहे ह्यासाठी आपल्याला 20 मिनिट किंवा 25 मिनिट तुम्ही वाट बघू शकताय. आणि त्यानंतर वाफेवरती आपल्याला शिजवायचं आहे. आणि आपण बघूया 20 मिनिटानंतर आपण व्हिडिओ बघूया. ओके मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट आता आलेली आहे. आणि आपल्या ह्या ठिकाणी 25 मिनिट झालेले आहे. आणि आपण बघूया आता काय रिझल्ट आहे आपल्याला. तर आपण ह्या ठिकाणी बघूया. स्लोली उघडा कारण की हे गरम असते पातेलं. हो, वाव, व्हेरी नाईस. माझ्यापेक्षा की खूप सुंदर झालेलं आहे, छान झालेलं असणार आहे I hope. या ठिकाणी आपण पाहत आहे, वाव, खूप सुंदर झालेलं आहे. आणि त्याला एक शेप आलेला आहे केक सारखा. तर आपल्या ह्या ठिकाणी जे गिन्ना आणि Kharvas आपण म्हणतोय की ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे बनून, पाहू शकताय तुम्ही. आणि ह्याला खूप सारं टेस्ट आलेला आहे आणि त्याला रंग सुद्धा चढलेला आहे. आणि आपण पुढे बघूया आता त्याची कसे आपण पीस करायचे. तुम्हाला जर वाटलं की तुम्ही चौकोनमध्ये कापा, गोलमध्ये कापा, ती तुमची आवड आहे. तुम्हाला जर वाटलं जसं कापायचं तसं कापा. आणि आपल्या घरच्यांना, आपल्या मुलांना, पत्नीला किंवा पतीला पण तुम्ही देऊ शकताय आणि खुश करू शकताय मोस्टली. ओके, तुम्ही पाहू शकताय. आणि आपली रेसिपी आहे आज इथे कंप्लीट झालेली आहे. छोटासा रेसिपी होती, पण मला वाटत होतं की ब्लॉक्स चांगले होतील, त्याचे क्यूब चांगले होतील, चौकोन चांगले होईल, पण ती <laughs> बघू शकता तुम्ही. तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही कमेंट करू शकताय. आणि एकदम केक सारखं त्याला फिलिंग आलेलं आहे आणि खूप सुंदरसं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ओके, आवडलं तर तुम्ही लाईक करा आणि एकदा तुम्ही ट्राय करून बघा घरामध्ये. आणि thank you सर्वांना, तुम्ही व्हिडिओ बघा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि माझ्या ब्लॉगला, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.